नमस्कार शेतकरी बंधूंनो, पिकाला जीवामृत देण्याची पद्धत बरेच अवलंब करताना दिसतात. या व्हिडिओमध्ये आपण पिकाला जे काही जीवामृत वापरत असतो हे कशा पद्धतीने वापरायचं किंवा ही जीवामृत बनवण्याची पद्धत काय आहे हेच आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तर समजून घ्यायचं आहे. शेतकरी बांधवांनो, पिकाला आपण वेगवेगळे रासायनिक खतं असतील, विद्राव्य खतं असतील किंवा चिलेटेड खतं असतील किंवा सल्फेट खतं असतील, ह्या सगळ्या खतांचा वापर आपण पिकांना करत असतो. पण बऱ्याच वेळा आपण योग्य पद्धतीने खतांचं नियोजन करूनही पिकामध्ये चांगल्या पद्धतीचे रिझल्ट आपल्याला दिसत नाही. मग अशा परिस्थितीमध्ये बरेच शेतकरी पिकासाठी जीवामृत खताचा वापर करण्यास सुरुवात करतात. मग हा जीवामृत दिल्यानंतर पिकामध्ये काय बदल होतात किंवा जीवामृतचे रिझल्ट कशासाठी कशा पद्धतीने येतात ही गोष्ट समजून घेणं गरजेचं आहे. शेतकरी बांधवांनो, जर पिकाचा विचार केला तर पिकाच्या कोणत्याही पिकाच्या वाढीसाठी अन्नद्रव्यांची खूप गरज असते आणि या अन्नद्रव्ये पाण्यामार्फत जमिनीतून घेतली जात असतात. पण ज्या पद्धतीने अन्नद्रव्य जमिनीत टाकले जातात त्याच पद्धतीमध्ये पिकाला ते उपलब्ध होतात असेच नाही. बऱ्याच वेळा जमिनीमध्ये बिघडलेली परिस्थिती, त्यामध्ये रासायनिक गुणधर्म असतील किंवा भौतिक गुणधर्म असतील, ह्या सगळ्यांच्या बिघाडामुळे पिकाला जमिनीतून अन्नद्रव्ये उचलणं किंवा घेणं हे बऱ्याचदा अवघड होऊन बसतं. मग अशा परिस्थितीमध्ये पिकामध्ये जर जीवामृतचा वापर केला निश्चितच त्याचे चांगल्या पद्धतीचे रिझल्ट आपल्याला दिसून येतात. बऱ्याचदा ज्यावेळेस जमिनीमधून पिकं अन्नद्रव्ये घेत असतात अशा परिस्थितीमध्ये हे अन्नद्रव्ये घेण्यासाठी पिकांच्या मुळाभोवती वेगवेगळ्या चांगली बुरशी किंवा बऱ्याच वेळा चांगले जीवाणू हे कार्यरत असतात आणि काही कारणाने ही बुरशी किंवा जीवाणूंची संख्या कमी झाली तर अशाच परिस्थितीमध्ये पिकाला अन्नद्रव्ये घेण्यासाठी मोठे अडथळे निर्माण होतात आणि या अडथळे कमी करण्यासाठी जीवामृत पद्धतीचा वापर बरेच शेतकरी करतात आणि तिचे रिझल्ट पण खूप चांगल्या पद्धतीचे आपल्या पिकामध्ये येताना दिसतात. शेतकरी बांधवांनो, जमिनीतील जीवामृत जर म्हटलं तर हे एक नैसर्गिक खत आहे आणि हे नैसर्गिक खत ज्यावेळेस पिकाला दिलं जातं अशा परिस्थितीमध्ये पिकामध्ये जीवाणूंची संख्या वाढते. त्याबरोबर मायक्रोरायझा असतील किंवा इतर ज्या काही चांगल्या बुरशा आहेत यांचं प्रमाण सुद्धा जमिनीमध्ये खूप चांगल्या पद्धतीचं वाढलेलं दिसून येतं आणि अशा परिस्थितीमध्ये पिकांमध्ये रोगप्रतिकार क्षमता खूप चांगल्या पद्धतीची वाढते आणि हे पिकं बऱ्याचदा रोग आणि किडींना कमी बळी पडतात, ही सुद्धा लक्षात घ्यायला पाहिजेत. मग शेतकरी बांधवांनो, हे झाले जीवामृतचे फायदे. त्याचबरोबर आता हे जीवामृत पिकाला जर द्यायचं म्हटलं तर हे कशा पद्धतीनं दिलं पाहिजे किंवा जीवामृत बनवण्याची पद्धत काय असावी ह्याच संदर्भामध्ये आपण सविस्तर चर्चा करू. शेतकरी बांधवांनो, व्हिडिओचा विषय आवडला असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा आणि जीवामृत संदर्भात तुमचे काही प्रश्न असतील कॉमेंट करायला विसरू नका.
शेतकरी बांधवांनो, जर तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनल जरूर सबस्क्राईब करा. आता या ठिकाणी आपण शेतीविषयक वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ इथे अपलोड करत असतो. अशा संदर्भामध्ये शेतकरी बांधव, आता आपण जीवामृत बनवण्याची पद्धत समजून घेऊया. शेतकरी बांधवांनो, जर तुम्हाला तुमच्या पिकामध्ये जीवामृत जर बनवायचं असेल त्याच्यासाठी कोणत्या साहित्याची गरज असते ते पहिल्यांदा समजून घ्या. शेतकरी बांधवांनो, जर तुम्हाला जीवामृत बनवायचं असेल तर दोनशे लिटर पाण्याची प्लास्टिकची टाकी किंवा सिमेंटची टाकी तुमच्याकडे असायला हवी. त्याचबरोबर जीवामृत बनवण्यासाठी दहा किलो शेण, दहा किलो गोमूत्र, दोन किलो बेसन पीठ आणि दोन किलो गूळ या सगळ्या साहित्यांची गरज असते. त्याचबरोबर मूठभर एक थोडीशी एक, एक शंभर दीडशे ग्रॅमच्या आसपास सुपीक माती सुद्धा तुम्हाला कुठून तरी उपलब्ध करायची आहे. मग बऱ्याच वेळा बऱ्याच वेळा हे जे काही साहित्य आहे हे साहित्य ह्या दोनशे लिटर पाण्याच्या टाकीमध्ये पहिल्यांदा जे काही पाणी घेतलेलं आहे यामध्ये पहिल्यांदा दहा किलो शेणखत तुम्हाला ढवळून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर दहा किलो गोमूत्र त्यामध्ये ॲड करायचं आहे. हे सगळं व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर दोन किलो बेसन पीठ टाकून ते व्यवस्थित मिसळायचं आहे आणि त्याबरोबर दोन किलो गूळ तुम्हाला त्यामध्ये टाकायचं आहे. आणि त्यानंतर राहिलेले जे काही शंभर दीडशे ग्रॅमच्या आसपास जी सुपीक माती आहे ही त्यामध्ये ॲड करायची आहे. माती ॲड करण्याचा उद्देश असाच, या मातीमध्ये बऱ्यापैकी जे काही जीवाणू पिकासाठी जे आवश्यक असलेले जीवाणू, या जीवाणूंची संख्या ह्या मातीमध्ये असते आणि ज्यावेळेस ही माती या स्लरीमध्ये टाकली जाते अशा परिस्थितीमध्ये दोनशे लिटर पाण्यामध्ये ज्या काही पिकाला आवश्यक असलेले जीवाणू आहेत किंवा बुरशी आहेत यांची संख्या ह्या दोनशे लिटर पाण्यामध्ये वाढते. म्हणून मातीचा उपयोग तुम्हाला निश्चितपणे ह्या स्लरीमध्ये करायचा आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. यानंतर ही स्लरी तीन ते चार दिवस व्यवस्थित सावलीच्या ठिकाणी झाकून ठेवून त्याला दिवसातून तीन वेळा सकाळ, दुपार आणि संध्याकाळ असे तीन वेळा ही स्लरी तुम्हाला व्यवस्थित ढवळायची आहे. आणि ही स्लरी तीन ते चार दिवसामध्ये व्यवस्थित तयार झाल्यानंतर तुम्हाला ती पिकासाठी वापरायची आहे. शेतकरी बांधवांनो, जर तुम्ही फवारणीसाठी ही जीवामृत स्लरी वापरणार असाल तर अशा परिस्थितीमध्ये दहा लिटर पाण्याला एक लिटर जीवामृत घेऊन तुम्हाला त्याची फवारणी घ्यायची आहे. ही फवारणी तुमच्या सगळ्या पिकांवरती चालू शकते, पण ज्या पिकांवरती फुलधारणा आणि फळधारणा सातत्याने होत असते अशा पिकांना याची खूप चांगल्या पद्धतीचे रिझल्ट आलेले दिसून येतात. त्याचबरोबर शेतकरी बांधवांनो, जर तुम्हाला ही जमिनीतून किंवा ड्रीपमधून जीवामृत द्यायचं असेल तर अशा परिस्थितीमध्ये एकरी दोनशे लिटर जीवामृत तुम्हाला ड्रीपमधून सोडायचं आहे किंवा त्याची ड्रेसिंग केली तरी चालू शकते. शेतकरी बांधवांनो, ह्या पद्धतीने जीवामृतचा वापर तुम्हाला कोणत्याही पिकात करायचा आहे त्याचे तुम्हाला निश्चितच चांगल्या पद्धतीचे रिझल्ट तुम्हाला बघायला मिळतील. शेतकरी बांधवांनो, या पद्धतीने आपण जीवामृत बनवू शकता आणि पिकाला वापरू शकता. शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओमध्ये मी येथेच थांबतो. अशा शेतीविषयक व्हिडिओसाठी आपण पुढील व्हिडिओमध्ये नक्की भेटू. नमस्कार.